नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे न- नाशिकची फेमस मिसल, नाशिकची फेमस मिसल आणि एकदम झणझणीत मिसल बनवणार आपण आणि एकदम मस्त बनवणार. तुम्हाला दाखवतो कशी मिसल बनवायची ती. आणि आता आपण प- सर्वप्रथम म्हणजे पहिले वेळ आपण तेल टाकूया. नाशिकची फेमस मिसल. आता आपण तेल टाकूया. तेलचं प्रमाण थोडं जास्त लागतं कारण तरी आला पाहिजे. आणि तेल गरम झाल्यानंतर आपण टाकूया कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्याच्या नंतर आपण टाकूया लसण. लसण टाकूया, लसण. आणि लसण टाकल्याच्या नंतर आपण टाकूया कांदा. आणि कांद्यामध्ये आपण पहिले वेळेसच टाकणार मीठ, कारण मीठ टाकलंच पाहिजे तर कांदा शिकेल शेकेल व्यवस्थित. आणि आता आपला कांदा चांगला ब्राऊन कलरचा झालेला आहे, ब्राऊन. आता टाकूया आपण टमाटे. त्यानंतर टाकूया आपण नाशिकचा गोडा मसाला, म्हणजे कांदा खोबऱ्याचा मसाला, कारण ग्रेव्हीला ग्रेव्ही चांगली झाली पाहिजे. आणि मस्तपैकी आपण आता हे कांदा, टमाटर, मसाले सर्व शेकून घेऊया आणि आपल्याला बनवायचे नाशिकची फेमस मिसल. आता आपण टाकूया सर्व मसाले, लाल लाल मिरची पावडर, धना पावडर, हल्दी पावडर, किचन किंग मसाला.
नंतर टाकूया आपण नाशिकचा नाशिक मिसल रस्सा मसाला, सवई सवई कंपनीचा आहे आणि खूप छान मिसल बनते सवई कंपनी नाशिक मिसल रस्सा रस्सा मसाला. आता आपण टाकूया दोन चमची. आणि आता आपण तुम्हाला दाखवतो प्राऊट कसे केलेले आहेत. मटकी मटकी बघा कशी एकदम मोड आलेली मटकी आहे बघा, पूर्णपैकी मोठे मोठे मोड आलेले आहेत. आणि आपण ही गावरान गावरान मटकी घेतलेली आहे. गावरान एकदम बारीक मटकी असते आणि खूप छान मस्त असते. गावरान मटकी घेतलेली आहे, गावरान मटकी हे बघा पूर्ण एकदम मस्तपैकी मोड आलेले आहेत. मोड म्हणजे प्राऊट. आणि आता आपला तेल सुटा तेल सुटलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण टाकूया मटकी. मटकी म्हणजे मटकीचे प्राऊड हे बघा किती मस्तपैकी आलेले आहेत. आणि आता आपण त्यांना एक मिक्स एक जीव करून घेऊया. आणि आता आपण टाकूया पाणी.
अजून पाणी टाकूया. आणि आता आपली मिसल मिनिमम मिनिमम आपल्याला दहा मिनटं शिजवायची, कारण मटकी शिजायला टाईम लागत नाही. आणि मटकीचे प्राऊट एकदम मस्तपैकी आलेले आहेत बघा. असे असे प्राऊट आले पाहिजे आणि असा रसा पातळ रसा झाला पाहिजे मिसलचा, म्हणजे रसा पातळ झाला पाहिजे. आणि आपण आता भेटूया दहा मिनिटानंतर. आपण झाकण ठेवू आणि दहा मिनिटानंतर आपण भेटूया. नमस्कार मित्रांनो, आता आपली मिसल तयार झालेली आहे. एकदम मस्तपैकी झणझणीत मिसल तयार, झणझणीत मिसल तयार. आणि आता तुम्हाला मी सर्व करून दाखवतो, सर्व करून दाखवतो, सर्व करून दाखवतो. पहिले टाकूया आपण भजी, भजी टाकूया, शेव टाकूया, शेव. आणि आता आपण पहिले प्राऊट टाकू, प्राऊट. नंतर आपण टाकूया रस्सा आणि तरी टाकूया, थोडा कांदा टाकूया, थोडी कोथिंबीर टाकूया.
आता आपली मिसल तयार झालेली आहे. आपली आता मिसल तयार झालेली आहे. झणझणीत नाशिक मिसल मिसल नाशिकची फेमस मिसल आणि खूप छान पद्धतीने बनवलेली आहे आणि खूप मस्त लागणार आहे बनवलेली आणि एकदम मस्त मनान बनवलेली आहे. आणि माझ्या व्हिडिओला जर नवीन असाल तर सब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि चव नाशिकची.